म्हणून मी त्या दिवशी सांगितलं मी जाहीर नाव होऊ सांगतो तर आम्हाला घरात राजकारण नाही करायचं तुमच्या सरकारला समजून सांगा की आमचं आम्हाला ठरलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या आरक्षण द्या सगळ्या स्वयंची व्याख्या आमच्या था प्रमाणे आम घ्या तुम्ही सरसकट केशी मागून घेऊन म्हणले होते बरोबर आहे का माग घ्या शिंदे समितीने परिषदे मदत वाढल्या हैदराबादचं गॅजेट हे सरकारी गॅजेट सातारा संस्थांचं हे राजा शाहू महाराजांनी सगळ्यांना आरक्षण दिले ते सातारा संस्थांचं गॅजेट घ्या बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट हे सरकारी ते घ्या आणि आमच्या नोंदी शोधा सिंधी समितीच्या माध्यमातून काय चुकीचं सांगतो आम्ही काहीच नाही मराठा आणि कुणबी आहे त्र्याऐंशी क्रमांकाला यादी आमची नाही आमचा हट्ट पण नाही ओबीसीची जी यादी आहे त्याच्या त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आहे आजची जी जनगणना आहे तुम्हाला महत्वाचा शब्द सांगतोय आजची जी लोकसंख्या म्हणतो सगळं भूगळ उदाहरणार्थ साठ टक्के बरं साठ साठ दहा किंवा म्हणून तेवढी तुम साठ टक्के आम्ही धरून साठ टक्के समजून घ्या मराठा धरून साठ टक्के त्याच जर म्हणणं असलं चाळीस टक्के लोकसंख्या तेव्हा जर म्हणत ऐंशी टक्के ओबीसी तर मराठा धरून ए कारण त्र्याऐंशी कुणबी या राज्यातला सगळा मराठा शेतकरी कुणबी म्हणजे हे आपल्या आजाचा शब्द आपल्या आजाला शेती म्हणता येत नव्हतं ही शेती नंतर शब्द आला आधी म्हणायचे जमायला जर गेले आपले कोण जबाब तर मुलीकडचे विचारायचे मुलगा काय करतो तर आपला पंधरा आज सांगायचा मग एकटं पोर करतो पंधरा एकर कुणबित शेती वडी तर त्याला म्हणता येत नव्हतं कुणबीक म्हणायचं सुधारित शब्द आला शेती जसं की था। आता पोरी चपलाला आपल्या आजा काय म्हणायचं था। पायथान आता सुधारित शब्द चप्पल आला मग काय घराच बंद करावं आता पुरी घराला आपल्या वाड्या म्हणायचे आता हाऊस म्हणते अमक्या अमक्यात हाऊसवरील रेड हाऊस लाल हाऊस पिवळ हाऊस तिकडे म्हणते मग आता वाडा शब्द बदलला त्याला हौस आलो मग राहायचं बंद करायचं का आता घरातून नाही करते पहिले हॉटेलला आपण हॉटेलच म्हणायचो आता त्याला रेस्टॉरंट शब्द बदल केला त्या शब्दा शब्दाचं परिवर्तन झालं त्याला प्रतिशब्द आला मग आता हाटला जायचं आपल्याकडून करावं त्याला हॉटेल म्हणा रेस्टॉरंट म्हणजे म्हणून आमची चूक नाही आमची तळमळ तुम्ही सरकार म्हणून समजा घ्या तुम्ही आमदार हे वामदार मी आमदार आमची तळमळ काय की कोणाला वाटू नाही आरक्षणाच्या नावाखाली आम्हाला राजकारणात जायचं एखादा आम्हाला अजिबात जायचं पण तुम्ही नाही दिलं तर आम्ही एक शिकून देणार तुम्हाला खरं ते सांगतो मी तुम्ही माझे दुश्मन नाहीत किंवा शत्रू नाहीत एक घेऊन यालटा घो बाणेकर निवडून देऊ कोणाचे निवडून देऊ सगळे एस सी एसटी चे निवडून देऊ पण आम्ही मात्र तुम्ही देऊन जाणार तुम्हाला सांगतो शपथ घेऊन सांगतो तुम्हाला हा मला तुम्हाला कुणाला पाडायची इच्छा नाही हा मला राजकारणात आम्हाला आमदार करायची इच्छा नाही आम्हाला उभा राहायचं नाही पण तुम्ही नाही दिलं ना तर देणारी जागाची या आम्ही जावं नाही जावा सांगा मग आमच्या पुढे काय पर्याय तुम्ही नाही दिलं देणारी जागा सत्ता आहे मग आम्हाला तिथं जावात ना घ्यायचं म्हणलं तुम्ही तर घेत नाही आमची काय आहे तसं त्र्याऐंशी क्रमांकाची ओबीसी यादी आणि ही यादी भास्करराव जाधव साहेब ज्यावेळेस संयुक्त राष्ट्राच्या परिषदेला त्यांनी पाठवले होते त्यावेळेस ही यादी फायनल झाली एकोणीसशे साली ती सिनेंबरला पण मग जर ही आधी स्वतंत्र नसताना आधी आधी घेतली नाही मंडल कमिशन मंडल कमिशन भास्करराव जाधव साहेब होते त्याच्या अगोदरची एक जनगणना होती अठराशे चौऱ्याऐंशी ची एक जंगा होती एकोणीशे एकती ची इंग्रजाची एक जंग होती मंडल कमिशन ते सवाल उचलले सगळं फुकटच आणि ते नीटिशन सरकार फक्त आम्हाला काट मारून हे सत्य नाही स्वीकारत काय स्वीकारत नाही त्याचं कारण सांगतो ओडीसी च साहेब तुम्ही समजून घ्या आमची तळमळ ही सुकरा तयारी यांना पडतंय त्रियांशी क्रमांकाला कुंडी कुंडी मध्ये मराठा या राज्यात